नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pushpa homemade रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे बिस्किट, एकदम कुरकुरीत आणि खायला चविष्ट. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, छान अशी कमेंट्स करा. तर सर्वात आधी साहित्य बघूया. मी घेतलेले आहे ते 1 कप राजगिरा पीठ, अर्धा कप पिठी साखर, दूध लागणार आहे आपल्याला थोडे 2 ते 3 चमच. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे 5 चमच तूप, 1 मिल्क पावडरची पुडी आणि वेलचीच्या बिया 4-5. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तूप काढून घेणार आहे. हे बघा, तूप मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्या तुपामध्ये टाकणार आहे अर्धा कप पिठी साखर. पिठी साखर तुपामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्यासाठी मी थोडे 2 ते 3 चम्मच मी इथे दूध वापरणार आहे. हे बघा, जास्त दूध नाही घेतलेले मी, 2 ते 3 चम्मच मी दूध टाकलेले आहे आणि सर्व मी मिल्क पावडर मेल्ट करून घेणार आहे. हे बघा, मी पूर्ण मिल्क पावडर त्याच्यामध्ये व्यवस्थित असे बेटर तयार करून घेतलेले आहे. साखरेचे मी थोडेसुद्धा गाठी ठेवलेले नाही त्यामध्ये. त्यानंतर मी एक 10 रुपयावाली मिल्क पावडरची पुडी घेतलेली आहे, ती मी त्यामध्ये पूर्ण टाकून घेणार आहे. मिल्क पावडर पण त्यामध्ये पूर्ण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची. हे बघा, पूर्ण असं मिल्क पावडर मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे टाकणार आहे राजगिऱ्याचं पीठ. राजगिरा पीठ मी 200 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर वेलची पावडर, हे व्यवस्थित असे सर्व मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर दुधाची गरज वाटली तर तुम्ही 1-2 चमचा दूध टाकू शकतात त्यामध्ये. मलाही वाटली तर मीही टाकून घेईन. तर हे कसा गोळा तयार करून घ्यायचा आहे, बिस्किटांचा बेस तयार करून घ्यायचा.
हे बघा, मी असा छान असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. याला तुम्हाला ठेवायचं नाही रेस्टसाठी. तर मी आता लगेच ते बिस्किट तयार करून घेणार आहे. हे बघा, असा आपला बेस तयार झालेला आहे बिस्किटांचा आणि दूधही एवढं उरलेलं आहे. आपले बिस्किट तयार होईपर्यंत मी इथे एका कढाईमध्ये वाळू गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण बिस्किट तयार करून घेऊया. इथे मी घेतलेला आहे एक तवा, त्यामध्ये मी बटर पेपर लावून घेते, म्हणजे आपले बिस्किट असे खाली चिटकणार नाही. साधे तुम्ही तव्यावर ठेवले तरी चालेल, काय हरकत नाही. थोडे तूप लावून घेते मी कागदाला आणि छोटे छोट्या आकारामध्ये बिस्किट तयार करून घेणार आहे मी. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बिस्किट तयार करून घेऊ शकतात. मी इथे साधेच बिस्किट तयार करून घेते. मी असा छोटासा गोळा करून त्यावरती चाकूची फुली मारून घेते, म्हणजे अशी डिझाईन तयार होईल. हे बघा, छान असं बिस्किट आपलं तयार झालेलं आहे एक. अशाच प्रकारे मी सर्व बिस्किटं तयार करून घेणार आहे. छान अशी एक चाकूनी फुली मारून घ्यायची, छान अशी डिझाईन तयार होते. हे बघा, दिसायलाही छान दिसतं. तर अशा प्रकारे मी सर्व बिस्किट तयार करून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान असे बिस्किट दिसत आहे. आता मी हे गॅसवरती वाळू ठेवलेली होती, त्यावरती असाच तवा मी ठेवून देणार आहे. हे बघा, वाळूही गरम झालेली आहे आणि त्यावरती मी 20 ते 25 मिनिट मी हे तव्यावरती झाकून ठेवणार आहे. छान असे कुरकुरीत बिस्किट भाजून घ्यायचे. हे बघा, 25 मिनिटं झालेले आहेत, अजून बिस्किट तयार झालेले नाही आहे, खाली अजून चिपकतात ते. अजून मी भाजून घेते व्यवस्थित असे. हे बघा, छान असे बिस्किट तयार झालेले आहे आपलेवाले. मी छान असे कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान असे बिस्किट तयार झालेले आहेत. तुम्हाला बिस्किट ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट करा, बेल.